सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या उद्यान विभागातील बागमजूर व सुरक्षा रक्षकांना मागील 8 महिन्यांपासून वेतन न मिळाल्यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. 8 जुलै 2025 पासून या कर्मचाऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलन पुकारले असून दोषी अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत उद्यान विभागात कार्यरत बागमजूर व सुरक्षा रक्षक गेल्या 8 महिन्यांपासून पगारविना काम करत आहेत. या कर्मचाऱ्यांना फक्त वेतनच नाही तर इतर कायदेशीर लाभ देखील दिले गेले नाहीत. या पार्श्वभूमीवर संघटनेच्या वतीने दिनांक 8 जुलै 2025 पासून महानगरपालिका मुख्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येत आहे. कामगारांनी याआधी दिनांक 11 जून व 23 जून 2025 रोजी लेखी निवेदन दिले होते. मात्र प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याने कर्मचारी संतप्त झाले आहेत. या प्रकरणात GB Kempwade या ठेकेदाराच्या संदर्भात सदोष निविदा प्रक्रिया राबवण्यात आल्याचे आरोप आहेत. तसेच महानगरपालिकेच्या जाहीर प्रकटन क्रमांक 14/2023-24 अंतर्गत झालेली निविदा प्रक्रिया नियमबाह्य व पारदर्शकतेला धरसोड करणारी असल्याचे कामगार संघटनेचे म्हणणे आहे. कामगारांचे म्हणणे आहे की पगार रखडणे ही केवळ आर्थिक शोषणाची बाब नसून त्यांच्या कुटुंबियांच्या जीवनावश्यक गरजांवर घाला आहे. त्यामुळे उद्यान विभागातील सर्व बागमजूर व सुरक्षा रक्षक यांनी एकत्र येऊन या अन्यायाविरोधात आवाज उठवण्याचा निर्णय घेतला आहे. संघटनेने स्पष्ट केले आहे की प्रशासनाने वेळीच योग्य निर्णय न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल आणि याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावरच राहील.